हरिभक्तपरायण नितीन महाराज मोरे यांना पिंपरी चिंचवड समाजभूषण पुरस्कार जाहीर. दिवंगत महापौर कै भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं दिवंगत महापौर भिकू वाघेरे पाटील यांच्या अडतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन गुरुवार दिनांक सहा जून रोजी पिंपरी वाघेरे येथील नवमहाराष्ट्र विद्यालय मैदान येथे करण्यात आलं. कार्यक्रमात देहू गाव येथील हरिभक्तपरायण नितीन महाराज मोरे यांना पिंपरी चिंचवड समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष तथा माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
दिवंगत महापौर भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातो. यंदाचा अडोतीसावा स्मृतिदिन आहे आणि यावर्षी आपण अ, पिंपरी चिंचवड भूषण पुरस्कार हा हरिभक्तपरायण अ, नितीन महाराज अ, मोरे देव यांना या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर देहू संस्थानचे ते अध्यक्ष म्हणून जे काम केलं आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं देहूमध्ये एक चांगलं डेव्हलपमेंट त्या ठिकाणी झालं. अ, गाथा मंदिराचं म्हणा किंवा अ, नारायण महाराज मंदिराचं म्हणा आणि अनेक काही गोष्टी प- पायवारीमध्ये ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर करण्यासाठी अ, दिंडी प्रमुखांशी बोलून, त्या ठिकाणी तिथल्या प्रशासनाशी बोलून एक अ, चांगल्या अ, भक्ती निवासामध्ये देखील एक चांगलं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अ, वारकऱ्यांना राहण्यासाठी अ, सोय करून उपलब्ध करून दिलेली आहे. तर अशा अनेक गोष्टींनी अ, या ठिकाणी आमचे नितीन महाराजांनी चांगलं काम केलं आणि त्यांची कामाची पावती म्हणून आणि सांप्रदायिक क्षेत्रामध्ये एक चांगलं नाव अ, देहूमध्ये आणि पिंपरी अ, किंवा या पायवारीमध्ये एक त्यांचं नाव चांगलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना हा पिंपरी चिंचवड भूषण पुरस्कार आमच्या यावर्षीच्या भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठाननं जाहीर केलेला आहे. आणि ह्या पुरस्काराचं स्वरूप अकरा हजार रुपये रोख, शाल, श्रीफळ आणि मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान केला जाईल. तसंच आपण दरवर्षी रक्तदान शिबिर घेत असतो आणि ह्याही वर्षी रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. मागच्या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास एकशे पंच्याहत्तर लोकांनी सहभाग घेतला होता. याही वर्षी त्या पद्धतीनं रक्तदाते याच्यामध्ये सहभाग घेतील आणि निश्चितच रक्तदानाने आणि या कार्यक्रमाने या स्मृतिदिन आपण साजरा करणार आहोत. नागरिकांना मी आपल्या माध्यमातून आव्हान करेल की रक्तदान दिल्यानंतर ते रक्त आणखीन वाढत असतं, त्याच्यामुळं कुठलाही साईड इफेक्ट होत नसतो आणि रक्तदान हा अ, एक असा विषय आहे की त्याच्यामुळं दुसऱ्याचा जीव वाचू शकतो. दुसऱ्याला आपण चांगल्या पद्धतीनं कुणाचं ऑपरेशन असेल किंवा कुणाला अ, काही अ, हे रक्ताची गरज असते तर त्या ठिकाणी त्याचा उपयोग आपल्याला चांगला होतो आणि निश्चितच त्याच्यामुळं आपल्या शरीरावरती कुठलाच परिणाम होत नाही आणि त्याच्यामुळं रक्तदा रक्तदान केल्यामुळं रक्तदान रक्त वाढतं पण आणि एखाद्याचा जीव पण वाचतो. त्यामुळं रक्तदान करावं अशी मी आपल्या माध्यमातून सर्व रक्तदात्यांना विनंती करतो.